नमस्कार. मृत्यूपत्र. लेखन नीता चंद्रकांत कुलकर्णी. अभिवाचन अनुराधा कर्वे. हल्ली ती झोपूनच असायची. फार हालचाल करायला तिला नकोच वाटायचं. तसं वयही झालं होतं म्हणा. नवरा गेल्यापासून डोळे मिटवून गतजीवनातल्या घडामोडी आठवत राहायची. आज तिला नवऱ्याने केलेल्या मृत्यूपत्राची आठवण आली. तो दिवस आठवला. 4 दिवस त्याचं काहीतरी लिहायचं आणि कागद फाडायचा असं सुरू होतं. तिने विचारलं, काय करताय? महत्त्वाचं काम करतोय, मृत्यूपत्र लिहितोय. विचार करून ते लिहायचं असतं. काय मृत्यूपत्र? आत्ता कशासाठी? तिने विचारलं. आत्ता नाही तर कधी करणार? सगळं व्यवस्थित केलं म्हणजे काळजी नको. म्हणजे वाटणी का? यावर तो जरा रागवलाच. नुसती वाटणी नसते ती. बरं ते जाऊ देत, उगाच काहीतरी विचारत बसू नको. तुला काय त्यातलं कळतंय? 1 वाजायला आला, जेवायला वाढ. ती गप्प बसली. खरंच आपल्याला काय कळणार? आणि समजा काही सांगितलं तरी त्यांनी काही ऐकून घेतलं नसतं. त्यांना जे करायचं तेच त्यांनी केलं असतं. नेहमीचंच होतं ते. त्यांचं बोलणं तिनं मनावर घेतलं नाही. तरी मनात मात्र कुठेतरी वाईट वाटलंच. का कोण जाणे. पण गेले काही दिवस मृत्यूपत्र हेच तिच्या डोक्यात होतं. आज लेक भेटायला आली होती तेव्हा तिने तिच्याजवळ विषय काढला. म्हणाली, मला मृत्यूपत्र करायचं आहे. तुला मृत्यूपत्र कशासाठी ग? काय लिहिणार आहेस त्यात? मुलीने हसतच विचारलं. तिचं लक्षच नव्हतं. ती तिच्याच नादात होती. पुढे म्हणाली, अगं एक महत्त्वाचं विचारायचं होतं. मृत्यूपत्र लिहिलं की त्याप्रमाणे वागावं लागतं का? ते बदलता येत नाही ना? आईचा शांत संयमित आवाज ऐकून लेकीच्या लक्षात आलं, आई गंभीरपणे काहीतरी सांगते आहे. ती म्हणाली, हो, नाही बदलता येत. पण आई असं का विचारतेस? मला पण करायचं आहे मृत्यूपत्र. आण कागद पेन आणि घे लिहून. अगं कशाची वाटणी करणार आहेस? काय आहे तुझ्याजवळ? लेकीच्या बोलण्याकडे तिचं लक्षच नव्हतं. ती तंद्रीतच बोलत होती.
लिही. भावानी बहिणीला वर्षातून एकदा माहेरपण करायचं. राखी पौर्णिमेला आणि भाऊबीजेला बहिणीनी भावाला बोलवायचं, त्याला ओवाळायचं. तबकात अगदी 11 रुपये टाकले तरी चालतील, पण भावाला घरी बोलवायचं. गौरीला माहेरची सवाष्ण हवी. नाही जमलं तर एखाद्या शुक्रवारी तिला घरी बोलवायचं, तिची ओटी भरायची. बहिणीनी भावाच्या अडीनडीला धावून जायचं, त्याला मदत करायची. वहिनीला बहिणीप्रमाणे सांभाळायचं, तिच्यावर माया करायची. आपापसात सगळ्यांनी प्रेमानी, मायेनी, आपुलकीनी राहायचं. आत्या, काकू, मामा, मामी सगळी नाती जपायची, एकोप्याने राहायचं. पुढच्या पिढीनी पण हे असंच चालू ठेवायचं. एवढं बोलल्याने ती दमली. मग श्वास घेतला. थोडा वेळ थांबली. लेक थक्क होऊन आईचं बोलणं ऐकत होती. आईच्या मनाच्या गाभाऱ्यातलं खोलवर दडून असलेले अंतरंग तिच्याजवळ उघडं करत होती. तू विचारलंस ना, माझ्याकडे काय आहे वाटणी करायला? खरंच काही नाही ग. मला वाटणी नाहीच करायची. तुमची जोडणी करायची आहे. तुमची माया एकमेकांवर अखंड अशीच राहू दे. आलं गेलं तरच ती टिकून राहील. हीच माझ्या प्रेमाची वाटणी आणि हेच माझं मृत्यूपत्र असं समजा. लेकीचे डोळे भरून वाहत होते. आईची प्रांजळ भावना तिला समजली. तिनं आईचा हात हातात घेतला, त्यावर थोपटलं, आश्वासन दिल्यासारखं. लाख मोलाचं सद्विचारांचं धन आई वाटत होती. दारात भाऊ भावजाई मायलेकीचं बोलणं ऐकत उभे होते. ते पण आत आले. त्यांनीही तिचा हात हातात घेतला. चौघांचे डोळे भरून वाहत होते. आता ती निश्चिंत झाली होती. खूप दिवसांनी ती समाधानाने हसली. मनात म्हणाली, रामराया, आता कधीही ये रे न्यायला, मी तयार आहे.